वाहतुकीचे नियम तोडून वाहन चालविल्याप्रकरणी दंड आकारलेल्या वाहनधारकांना यापूर्वी वॉरंट समन्स बजावूनही ते न्यायालयात हजर झाले नाहीत. अशा तीनशे पन्नास जणांवर सोलापूर न्यायालयाकडून पुन्हा वॉरंट काढले आहे. हे वॉरंट बजावण्याची विशेष मोहीम प्रत्येक पोलीस ठाण्याकडून सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक शाखा सुधीर खिराटकर यांनी दिली आहे. शहरातून वाहन चालविताना मर्यादित वेग, दुचाकीवर ट्रिपल सीट नको, विरुद्ध दिशेने वाहन चालवू नये, मद्यपान, ड्रिंक अँड ड्राईव्ह, कार चालविताना सीट बेल्टचा वापर, लेन कटिंग नको, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी किंवा मालाची वाहतूक नको, वाहन चालविण्याचा परवाना असावा असे वाहतूक नियम आहेत. याशिवाय शहरातील सिग्नलवर थांबावे, सिग्नल तोडू नये, फॅन्सी नंबर प्लेट, सायलेन्सरमध्ये बदल असे नियम आहेत. तरी सुद्धा अनेक जण वाहतूक नियम मोडून वाहन चालवितात. त्या बेशिस्त वाहन चालकांवर शहर वाहतूक पोलिसांकडून सातत्याने दंडात्मक कारवाई केली जाते. सोलापूर शहरातील अशा बेशिस्त सात हजार सात हजाराहून अधिक वाहन चालकांना वाहतूक पोलिसांनी लोक अदालतीच्या अनुषंगानं नोटिसा पाठविल्या आहेत. त्यांना दंड भरावाच लागेल, अन्यथा नोटीस समन्स बजावून देखील दंड न भरणाऱ्यांना वॉरंट काढले जाते. येत्या चौदा डिसेंबर रोजी जिल्ह्यात लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. ज्या वाहनधारकांना ज्या वाहनधारकांवर वाहतूक नियम मोडल्याने दंडात्मक कारवाई झाली त्यांनी लोक अदालतीत येऊन दंड भरावा. यापूर्वी त्यापूर्वी त्या वाहनधारकांना शहर वाहतूक पोलिसांच्या कार्यालयात किंवा वाहतूक पोलिसांच्या माध्यमातूनही दंडाची रक्कम भरावी आणि अटक होण्यापासून वाचावे असे आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक शाखा सुधीर खिरटकर यांनी केले आहे.
सोलापूर शहरामध्ये वाहतूक शाखेकडनं दररोज जे वाहनं वाहतूक नियमांचं उल्लंघन करतात अशांवरती दंडाची आकारणी केली जाते. बरेच लोक त्याचा दंड हा भरत नाही. जे लोक दंड भरत नाही अशा लोकांचे खटले कोर्टामध्ये दाखल केले जातात, त्याच्यानंतर त्याचे समन्स काढले जातात. असे सात हजार समन्स आपण काढलेले आहेत आणि जे लोक समन्स प्राप्त झाल्यानंतरही पैसे भरत नाही अशा लोकांविरुद्ध आपण वॉरंट काढला जातो. असे तीनशे वॉरंट आपण काढलेले आहेत आणि चौदा डिसेंबर या दिवशी लोक अदालतचं आयोजन केलेलं आहे. त्या दृष्टीने एक बारा हजार लोकांना नोटिसा गेलेल्या आहेत की त्यांनी त्यांच्यावरच्या दंडाची आकारणी जी केलेली आहे ती त्यांनी भरावी. अशी ही तीन ठिकाणी म्हणजे तीन स्तरावरती आपण लोकांना सूचना दिलेल्या आहेत. ज्यांना ज्यांना वॉरंट प्राप्त झाले असतील, समन्स प्राप्त झाले असतील किंवा नोटिसेस आले असतील त्यांनी आपापले दंड नजीकच्या ट्रॅफिक कर्मचाऱ्याकडे किंवा ट्रॅफिक ऑफिसमध्ये येऊन ते भरू शकतात. आपण जेव्हा दंड भराल आपल्यावरची कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी संपलेली असेल. इतरही ज्या लोकांना नोटिसा प्राप्त झाल्या नसतील पण त्यांच्यावरती वाहतूक नियमाच्या उल्लंघनाचे दंड आहेत अशा लोकांनीसुद्धा आपापला दंड त्वरित भरून होणाऱ्या कायदेशीर कारवाईपासून आपली सुटका करून घ्यावी. धन्यवाद.
सर, आतापर्यंत किती वॉरंट पाठवण्यात आले आणि किती जणांनी दंड भरला?
तीनशे लोकांना आपण वॉरंट पाठवले होते, त्याच्यापैकी वॉरंट प्राप्त झालेल्या एकशे दहा लोकांनी आज सकाळपर्यंत दंड भरलेला आहे आणि त्यांचे वॉरंट हे क्लिअर केलेले आहेत. इतर सगळ्या लोकांना वॉरंट बजावणी चालू आहे, ते पण शंभर टक्के क्लिअर करण्याचा आमचा प्रयत्न आहे.